आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या.
गेल्या कित्येक वर्षांपासून धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. वेळोवेळी अं, समाज बांधवांनी अनेक वेळा आंदोलन केले, उपोषण केले आहे, निवेदने दिले आहेत, मात्र सरकार अजूनही दखल घ्यायला तयार नाहीये. दोन हजार चौदा साली माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगर समाजाला शब्द दिला होता की पहिल आमचं सरकार आल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मात्र दहा वर्ष उलटूनही सरकार अं, धनगरांचे आरक्षणाचा प्रश्न अजूनही मार्गी लावत नाही. त्यामुळे आज मोताळा आणि बुलढाणा रस- अं, रस्त्यावरती मोताळ्याच्या रास्ता रोको आंदोलन करण्यात आहे ये- आले आहे. येणाऱ्या काळात जर समजा धनगर समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू केले नाही तर महाराष्ट्रामध्ये इथून आमच्या सरकारला इशारा आहे, महाराष्ट्रामध्ये एकही अं, मंत्र्याला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही.
आज या ठिकाणी धनगर समाज मोताळा तालुका यांच्यातर्फे मोताळा फाट्यावर बुलढाणा अ, मलकापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. या रास्ता रोकोतून आम्हाला सरकारला एक निर्वाणीचा इशारा द्यायचा आहे की धनगर समाजासाठी, आमच्या समाजासाठी जे एस टी आरक्षणाचा जो मुद्दा आहे, जो गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे, ज्याचा ऑलरेडी नियमानुकूल जो झालेला आहे, परंतु फक्त इम्प्लिमेंटेशन ज्याचं राहिलेलं आहे, ते सरकारने यावेळी लवकरात लवकर करावं. आणि सरकार ते गेल्या कित्येक वर्षापासून करत नाही आणि आज या ठिकाणी आमचा समाज या रस्त्यावर उतरलेला आहे व याच्यानंतर पुढची धडक ही आमची मंत्रालयामध्ये राहील. धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा असो, मेंढपाळ बांधवाचा मुद्दा असो किंवा आमच्या सर्व मुक्त वसाहत योजनांचा मुद्दा असो, कोणत्याही मुद्द्याकडे शासन हे गेल्या कित्येक वर्षापासून लक्ष देत नाही आणि त्याच्यामुळे आमचा समाज हा या ठिकाणी मागासलेला राहत आहे. आणि म्हणून सगळ्याच्या प्रगतीसाठी, आमच्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे व पुढचा धडक मोर्चा जर आमचं निवेदन आणि आमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचून जर पूर्ण झाल्या नाही तर हा आमचा मंत्रालय राहील, असा इशारा आम्ही या ठिकाणी शासनाला देतो.